सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. नुकतंच सातारा या ठिकाणी पार पडलेलं 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. या संमेलनाचं वैशिष्ट्य हे तर जगविख्यात आहे, हे कुणाला नव्याने सांगायला नको. आतापर्यंत झालेल्या मराठी साहित्य संमेलनामुळे मराठी साहित्य देशातच नव्हे तर जगभरात विश्वविख्यात झालं आणि यामुळे मराठी साहित्याकडे पाहण्याचा व अभ्यासनाचा दृष्टिकोन हा अपूर्व झाला. हे या संमेलनाचं वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. परंतु यामध्ये दुःखद बाब एक, जी मांडण्याचा अल्पसा प्रयत्न. तसं पाहिलं तर ज्या कालखंडामध्ये संपूर्ण जनजीवनावरच नव्हे तर संपूर्ण विद्वानांवर संस्कृत भाषेचा विशिष्ट व परंपरागत असा संस्कृताचा पगडा होता, याला मराठीने कुठेतरी भेद द्यायला सुरुवात केली. गुजरात प्रांतामध्ये ज्यांनी अवतार धारण केला असे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज यांनी आपलं मूळ अवतरण स्थान, मूळ गुजराती परंपरा, गुजराती भाषा ही सोडून महाराष्ट्रामध्ये या महंत राष्ट्रामध्ये आपल्या श्रीचरणांच्या पाऊलखुणा उमटवीत मराठी भाषेला, माय मराठीला एक गुणगौरव प्राप्त करून दिला. ज्या कठीण काळामध्ये संपूर्ण जनजीवनावर या संस्कृताचा पगडा होता, या संस्कृताची कठीणता सारत मराठीचं सौम्यत्व हे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी या संपूर्ण जनजीवनावर गुणगौरव जे आहे ते प्रस्थापित केलेलं आहे. आणि याच सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांच्या जे पटशिष्य आहेत, जे पंथाचे प्रथम आचार्य झाले, या आचार्यांनी सुद्धा मायमराठीचा गुणगौरव करत तुमचा अस्मात कस्मात मी नेने गोसावी मज मराठी निरूपिली तियाची पुसा असं म्हणत माय मराठीचा गुणगौरव करत या मराठीला एक उत्तुंग शिखरावर पोहोचविण्याचं काम महानुभावी यांनी केलेलं आहे. याच महानुभावियांचा लाभलेला हा मराठी साहित्याला अमूल्य असा ठेवा हा आजपर्यंत आज तागत या मराठी साहित्याचा अंतरात्मा.
महाराष्ट्र राज्य साहित्य महामंडळ यांनी संशोधित मराठी शब्दकोशामध्ये सहाही खंडामध्ये महानुभावीय शास्त्रांचा आधार घेत श्री गोविंद प्रभू महाराज तथा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू यांच्या आचार्य श्री माहिमभट्ट लिखित लीळाचरित्रातील शब्द हे या संशोधनाला आधारभूत ठरले. तरीही हा महानुभाव पंथ या मराठी साहित्य संमेलनामध्ये का दुर्लक्षित केला गेला, हा आमचा आपल्याला प्रश्न आहे. जरी आपण पंथाकडे पाहण्याचा अल्पसा आणि केविलवाणा प्रयत्न केला तरीही त्यात महान महानुभावी यांचे आराध्य दैवत श्री गोविंद प्रभू महाराज आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी व त्यांचे शिष्य ज्यांचे सहाही शास्त्रांचे संपूर्ण अध्ययन होते तथा या पंथामध्ये आल्यानंतर ब्रह्मविद्येचे संपूर्ण अध्ययन होते व संपूर्ण लीळाचरित्राचे जे लेखक होते असे महान पंडित आचार्य श्री माहिमभट्ट यांचा एकेरी उल्लेख आणि तोही स्वच्छतागृह अशा फलकाजवळ करण्यात आलेला निदर्शनास आला. आम्हा महानुभाव यांच्याच नव्हे तर सकळ मराठी साहित्याचा हा दुर्दैवी अवमान आम्ही समजतो. सदर झालेला अवमान कशामुळे, कशासाठी आणि का झाला या कारणांचे स्पष्टीकरण देण्याआधी सातारा येथील अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने महानुभाव पंथीयांच्या दुखवल्या गेलेल्या भावनांची दखल घेत संपूर्ण पंथीयांची जाहीर माफी मागावी.
मराठी साहित्य संमेलनामध्ये महानुभावांचा जो अवमान झाला त्या अवमानाबद्दल महानुभाव पंथीयांच्या वतीने मराठी साहित्य महामंडळाचा जाहीर निषेध.
निषेध, निषेध, निषेध. दंडवत प्रणाम.